आस्था रोटी बँक, आस्था फाउंडेशन सोलापूर यांच्या माध्यमातून आज सोलापुरातून आषाढी वारीसाठी आळंदीला निघालेले जे वारकरी आहेत, जे वारकरी आळंदीवरून पंढरपूरला पायी वारी करणार आहेत, त्यांना वारीच्या कालावधीमध्ये पावसाचा त्रास होऊ नये म्हणून छत्रीचं वाटप आज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तेव्हा वारकऱ्यांच्या सोयी सुविधांसाठी या आस्था रोटी बँकेनं हा पुढाकार घेतलेला असल्यामुळे मी वारकरी मंडळाच्या वतीनं त्यांचं विशेष अभिनंदन करतो. त्यांच्याकडून नेहमीच सामाजिक असं कार्य आत्तापर्यंत होत आलेलं आहे, करत आहेत आणि पुढेही भविष्यात ते करणार आहेत. त्यांच्याकडून असंच वारकऱ्यांच्या अ, सेवा घडाव्यात. त्यांनी आत्ता बोलत असताना सांगितलं की आषाढी वारीच्या निमित्तानं पंढरपूरमध्ये सुद्धा आम्ही या छत्रीचं वाटप किंवा आणखीन काही सोयी करणार आहोत. त्यांचं मी विशेषत्वाने अभिनंदन करतो. त्यांच्या पुढील कार्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.